लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उपनगर येथील एका गंभीर गुन्ह्यातील फरार असलेल्या बहेनवाल गँगच्या म्होरक्यासह तिघा संशयितांना दिल्लीत जेरबंद करण्यात आलंय. आठ दिवसांपूर्वी या संशयितांनी एकावर चॉपरने जीवघेणा हल्ला केलेला होता. संशयिताविरोधात मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार गेल्या शुक्रवारी उपनगर परिसरातील भीमनगरातील सम्राट चौकात मयूर विजय रोहम हे थांबलेले होते. त्यावेळी पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून आलेले विजय बहेनवाल उर्फ छंगा, राहुल उज्जैनवाल, गणेश सोनवणे यांनी मागील भांडणाची कुरापत काढत मयूर बेद आणि रोहित महाले यांच्याविषयी विचारणा केली. यावेळी रोहम यास मारहाण करीत त्याच्यावर चॉपरनं वार करण्यात आला. या प्रकरणी मयूर रोहम याच्या फिर्यादीवरून उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. घटना घडल्यापासून संशयित फरार झालेले होते. दरम्यान या तिघांना पकडण्यात पोलिसांना यश आलेलं असून गुंडाविरोधी पथकानं ही कारवाई केलेली आहे. या संदर्भात गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक सोळा दोन दोन हजार चोवीस रोजी उपनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये टोळी प्रमुख राहुल बेनवाल व त्याचे साथीदार चार ते पाच जण यांनी फिर्यादी मयूर विजय रोहन याच्यावर धारदार हत्याराने जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यानुसार गुन्हा नंबर रजिस्टर छप्पन ऑब्लिक चोवीस I P C कलम तीनशे सात वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचे गुन्हेगार हे रेकॉर्डवरील सराईत असल्याने व यापूर्वी त्यांच्यावर मोक्यासारख्या गुन्ह्याची कारवाई झाली असल्याने यांना पकडणं अत्यावश्यक होतं. त्यामुळे पोलीस आयुक्त श्री मान्य संदीप कर्णिक सर यांनी आम्हाला गुं गुंडा विरोधी पथक यांना विशेष करून सांगितलं की हे आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजे. त्यानुसार आम्ही माननीय D C P Prashant Bachhav sir यांचे मार्गदर्शनाखाली व माननीय E C P Shri Sitaram Kolhe sir यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याशी वेळोवेळी आरोपिताबाबत माहिती देऊन देऊन सदर आरोपी हे गुन्हा केल्यापासून आपले अस्तित्व लपवून राज्य राजस्थान, हरियाणा, दिल्ली या ठिकाणी पळाले असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही माननीय सी पी सर व डी सी मान्य crime D C P sir यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाप्रमाणे तात्काळ गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार पोलीस हवालदार सूर्यवंशी, पोलीस हवालदार डी के पवार, पोलीस नाईक प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे आणि भागवत यांच्यासह गेलो. आरोपीच्या मागोमाग आम्ही राज्य राजस्थान, ते जिथं राहिले त्या ठिकाणी किंवा हरियाणा, या ठिकाणी गेलो असता आरोपी हे दिल्ली येथे ही पळून जाण्याच्या तयारीत होते. दिल्ली येथील निजा हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशनच्या बाहेर मोठ्या गर्दीच्या गर्दी ठिकाणी ते आम्हाला दिसून आल्याने आमच्या अंमलदाराबरोबर आम्ही नियोजन करून सापळा रचून सर्व आरोपींना एकदम शिताफीने ताब्यात घेतले, जे की ती एवढ्या गर्दीमधून पळून जाण्याची बी शक्यता होती किंवा काय करू शकेल शक्यता होती. तरी सदर आरोपी त्यांना ताब्यात घेऊन मान्य वरिष्ठांना माहिती देऊन स्थानिक पोलीस स्टेशन दिल्लीतले सनलाईट पोलीस ठाणे येथे त्यांचं रेकॉर्ड बनवून आम्ही नाशिक येथे आणून पुढील कारवाई आम्ही त्यांना उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले.
या प्रकरणातील संशयित आरोपी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्यानं त्यांचा शोध घेण्याचे आदेश गुंडाविरोधी पथकास देण्यात आलेले होते. संशयित राजस्थान, हरियाणा आणि दिल्ली येथे पळून गेल्याची माहिती पथकास मिळालेली होती. गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, डी के पवार, प्रदीप ठाकरे यांचे पथक राजस्थान, हरियाणा, दिल्ली येथे रवाना झाले. संशयितांचा शोध घेत असताना ते बावीस फेब्रुवारीला राजस्थान, हरियाणा येथून दिल्ली येथील हजरत निजामुद्दीन स्टेशनजवळ येणार असल्याची माहिती पथकाला मिळालेली होती. गुंडाविरोधी पथकानं रेल्वे स्टेशन परिसरात शोध घेतला. सापळा रचत संशयित आरोपी सरजित बेहनवाल, राहुल अजय उज्जैनवाल, प्रदीप उर्फ गणेश विठ्ठल काळे, गणेश उर्फ गौरव सुनील सोनवणे यांना शिताफीनं जेरबंद करण्यात आलेला आहे. संशयितांना दिल्ली येथून नाशिकात आणण्यात आलेलं असून त्यांना उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.